सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे एकसष्ट एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. तन्वीनं ठरवलं होतं की आता एकाच घरात असूनही आर्यनला स्वीटीचा चेहरा अजिबात दिसू द्यायचा नाही आणि हीच त्याच्यासाठी सगळ्यात मोठी शिक्षा असणार. आणि आर्यन आता गाडी काढून निघाला, पण जाणार कुठे? परीकडे जावं तर तिचं लग्न झालं. मग आता आर्यननं विचार केला आणि इंद्राला फोन केला आणि म्हणाला, आर्या बोल ना, काय झालं? आणि आर्यन म्हणाला, इंद्रा तू फ्री आहेस का? आपण दोघं भेटलो असतो ना यार, बोर होतोय खूप. आणि आता इंद्राला तर बरं वाटत होतं की खूप दिवसातून तो भेटणार, पण आता नेमका इंद्रा आणि आर्या पिक्चरला निघाले होते. आणि इंद्रा म्हणाला, सॉरी आर्या, ॲक्च्युली मी आणि तुझी सिस्टर पिक्चरला निघालोय, खूप दिवस गेलो नाही ना, आणि थोडासा चेंज म्हणून निघालोय. <coughs> तू एक काम करतोस का, तू सुद्धा आम्हाला जॉईन हो. आणि आता हे ऐकलं तशी आरू लगेच इंद्राला चिमटा घेऊन म्हणाली, इंद्रा त्याला कशाला घेतोस आपल्यामध्ये? आणि आता हे ऐकलं आणि आर्यनला फार वाईट वाटलं. आणि इंद्रा म्हणाला, आरू असं बोलतात का, दादा आहे ना तुझा, त्याला वाईट वाटेल ना. आणि आर्या म्हणाली, काही त्याला वाईट वाटणार नाही, माझं लग्न नव्हतं झालं आणि त्याचं झालं होतं तेव्हा तो सुद्धा मला असंच करायचा. मी स्वीटी दीकडे जायचे आणि हा मला बेडरूममध्ये सुद्धा येऊ देत नव्हता आणि स्वीटी दी सोबत बोलून पण देत नव्हता. मग आता आपल्या मध्ये मध्ये करायची काय गरज आहे याची? आणि आता हे ऐकून आर्यनने इकडे फोनच ठेवून दिला आणि खरंच त्याला खूप वाईट वाटलं. आता सगळेच त्याला असे इमोशनली हर्ट करत होते आणि त्याला आता खरंच पूर्वीचे दिवस आठवले जेव्हा आर्या लग्न करत नव्हती ना, म्हणून आर्यन त्याच्यामध्ये आणि स्वीटीमध्ये तिला येऊ देत नव्हता आणि तिला खूपच वेगळी वागणूक द्यायचा आणि आमच्यामध्ये मध्ये करू नकोस असं म्हणायचा. तेव्हा त्यांचं नवीन लग्न होतं आणि आर्या मध्ये मध्ये करायची. आणि आता आर्याचं नवीन लग्न आहे ना, आणि आर्यन मध्ये मध्ये करतोय असं तिला वाटायला लागलं आणि तेव्हा आर्याला वाईट वाटायचं. आणि खरंच आपला आपला हक्काचा जोडीदार असल्यावर दुसऱ्या कुणाचीही गरज नसते हे आर्या आर्याला कळलं होतं. पण आता ये सर फिरे नवाब आर्यन बाबू यांची मती फिरली होती. लाईफ पार्टनरचं महत्त्व कळत नव्हतं. मग आता जावं तर जावं कोणाकडे, सगळेच कपल बिझी असतील, आज संडे आहे ना, आणि प्रत्येकालाच आपला क्वालिटी टाईम स्पेंड करायचा असतो. आर्यनसुद्धा घरी राहून त्याचा क्वालिटी टाईम फॅमिलीसोबत स्पेंड करायचा, पण आता घरी त्याला नीट कोणी बोलतच नव्हतं. स्वीटी तर दिसतही नव्हती. मग कुठे जायचं असा त्यानं विचार केला आणि आता तो थेट गेला त्याच्या हक्काच्या घरी, म्हणजेच त्याच्या सासरवाडीत, रिया आतूकडे. आणि गेल्या गेल्या म्हणाला, आतू मला भूक लागली. आणि रिया म्हणाली, आर्यन तू घरून काही खाऊन नाही आला का? आणि आर्यन त्याची चिडचिड व्यक्त करत म्हणाला, कोण देणार मला घरी खायला? मॉम तर फक्त रागानं बघते आणि कानाखाली मारते. आतू आज दूध पण नाही दिलं तुझ्या मुलीनं. <laughs> दूध द्यायचं तर लांबच राहिलं, साधा चेहरा पण दाखवत नाही. इतकं कोणी चिडतं का? आता मी चिडतो तिच्यावर, पण आता चोवीस तासाच्या वर मी नाही राहू शकत तिच्याशी बोलल्याशिवाय. चिडून का होईना पण बोलतो ना. आणि आता हे खरं होतं, <laughs> तो नव्हता राहू शकत तिच्याशिवाय, सतत मागे मागे पळायचा. आताही तसंच होतं. तन्वीनं स्वीटीला सांगितलं होतं त्याचा स्वभाव कसा आहे, फिफ्टी फिफ्टी, फिफ्टी पर्सेंट प्रेम, फिफ्टी पर्सेंट अँगर, आणि तसाच होता तो. आणि आता कुणालसुद्धा हसला आणि म्हणाला, रिया त्याच्यासाठी खायला कर. आणि मग काय, आर्यन सोफ्यावर हात पाय पसरून बसला आणि म्हणाला, आतू चिकन कबाब मी वेट करू शकतो थोडासा, पण कर ना. आणि रिया आता त्याच्याजवळ आली आणि तो बाप बनणार आहे हे त्याला न सांगताच त्याला मिठीत घेतला. त्याची दृष्ट काढत त्याच्या कपाळावर तिनं तिची बोटं मोडली आणि त्याच्या गालावर किस केला आणि म्हणाली ओके. आणि आता काय इकडे येऊन स्वतःचे लाड करून घेत होता. तन्वी चिडली, त्याची आई होती म्हणून, आणि त्याला वठणीवर आणणं तिचंच काम होतं, कारण तिच्या घरात आलेली ती सून, तिला न्याय देणं तिचं काम होतं. मग स्वीटीऐवजी दुसरी कोणीही असती तर तन्वीनं असंच केलं असतं. पण रिया, कुणाल त्याच्यावर नव्हते चिडू शकत. जो तो आपला आपला रोल निभावत होता अगदी परफेक्ट. त्यामुळे कुणीही कुणासाठी रुसून राहत नव्हतं किंवा तू आमच्या मुलीला खूप त्रास दिलास मग आम्ही तुला बोलणार नाही असलं काही नव्हतं. कारण कुठेतरी त्याच्याही लाडाचे परिणाम होतेच की. आणि आता मग आर्यननं टी व्ही ऑन केला, मस्तपैकी हातपाय पसरून बघत बसला. आणि इकडे तन्वीनं स्वीटीसाठी हेल्दी लंच केला. तिला डायनिंग टेबलवर बोलवली आणि खाताना स्वीटी इकडे तिकडे बघत म्हणाली, आतू आर्यन नाही येणार का लंचसाठी? आणि तन्वी म्हणाली, नाही येणार म्हणून तर तुला बाहेर बोलवलं. आणि अर्जुन सर म्हणाले, तनू बेबी टायगरला भूक लागली असेल, मी त्याला कॉल करू का? आणि तन्वी म्हणाली, तुझ्या टायगरला म्हणावं जा एखाद्या जंगलात आणि शिकार करून खा. स्वतःला खूप हुशार समजतो ना आणि बायकोवर गुरगुर करतो का? आणि स्वीटी, त्याच्यासाठी सॉफ्ट कॉर्नर दाखवायची काहीही गरज नाही. तुला कळतंय ना मी काय म्हणते?
तू तुझा सेल्फ रिस्पेक्ट सांभाळून राहा, इतकी नरमदिल होऊ नकोस. जर त्याला धडा शिकवायचा असेल आणि पुन्हा त्यानं असं तुझ्यासोबत वागू नये असं तुला वाटत असेल तर मी सांगते असंच कर. तुझ्या मामानं पण मला काही कमी नाही त्रास दिला आणि त्याला वठणीवर आणायला मला खूप कष्ट लागले, पण मी नाही तुझ्यासारखी अशी लगेच माघार घेतली. तसे अर्जुन सर खाली बघून गुपचूप खायला लागले. आणि मग तो म्हणाला, तनू मी काय म्हणतो, आपल्या टायगरला ही गोष्ट म्हणजे ही गुड न्यूज कशी सांगायची ग? पुन्हा एखादी पार्टी अरेंज करायची का की त्याच्यासाठी मोठं सरप्राईज द्यायचं? मला तर वाटतं ना ही मुवमेंट त्याच्यासाठी खूप स्पेशल असली पाहिजे की तो बाप बनणार आहे हे त्याला कळणार तेव्हा सेलिब्रेशन झालं पाहिजे. अर्जुन आता तिचं लक्ष त्याच्यावरून दुसरीकडे वळवण्यासाठी असं बोलत होता आणि तन्वी त्याच्याकडे गालाला हात लावून बघत होती. आणि अर्जुनचं लक्ष अचानक तिच्याकडे गेलं आणि तो थोडा चपापला. स्वीटी आता त्या दोघांकडेही बघून थोडी थोडी हसत होती गालात. आणि तन्वी त्याला रागात म्हणाली, <clears throat> झालं इतकं सगळं मी का करत आहे तर तुझ्या टायगरला अद्दल घडावी म्हणून, आणि तू त्याच्यासाठीच ग्रँड सरप्राईज अरेंज करतोस का? का तर तो तुझा प्रिन्स आहे म्हणून? मग एक काम करा ना अर्जुन सर, लंडनच्या टॉवरवर घेऊन जावा त्याच्या तुमच्या टायगरला आणि तिथं जाऊन दोघेही सेलिब्रेशन करा. तो बाप बनणार आणि तुम्ही आजोबा. अर्जुन काय करू तुझं मी? आणि हे अगदी खरं आहे, अगदी खरं आहे की रक्त शेवटी रक्ताकडेच ओढ घेतं. अरे तू एकाही शब्दानं बोलला नाहीस त्याला, माझ्याऐवजी तू त्याच्या कानाखाली द्यायला हवी होती. उद्या तुझ्या मुलीसोबत तुझा जावई असा वागला तर तू काय करशील? आणि अर्जुन सर पुन्हा हसून म्हणाले, शक्यच नाही, इम्पॉसिबल. ती तुझी झेरॉक्स कॉपी तिकडे त्याला त्रास देते, तिला कशाला कोण त्रास देईल. आणि तनू मी ना झोपायला गेलो ना टायगरकडे तेव्हा त्याला खूप ओरडलो, इतका ओरडलो इतका ओरडलो, अक्षरशः माझा हात उठला गं त्याच्यावर. असे अर्जुन सर पुन्हा हातवारे करून बढाया मारायला लागले, त्यासुद्धा खोट्या खोट्या. तन्वीने आता हातवारे करून हवेत फिरणारा त्याचा हात पकडला आणि स्वतःच्याच डोक्यावर ठेवला आणि म्हणाली, आता बोल, खरंच तू त्याच्यावर हात उचललास का? आणि आता इथे अर्जुन सरांची चोरी पकडली आणि आता त्याचा एक हात तन्वीच्या डोक्यावर होता आणि तन्वीनं तो दाबून धरला होता, सोडतच नव्हती. मग अर्जुन सरांनी दुसरा हात स्वतःच्या डोक्यावर ठेवला आणि त्यानं तिच्या डोक्यावरचा हात काढला आणि म्हणाला, हो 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 मी खोटं बोललो, मी नाही त्याला मारलं. तशी स्वीटी आता खूप हसायला लागली अर्जुनची नोटंकी बघून आणि तिला अशी हसताना बघून तर अर्जुनला छान वाटत होतं. आणि दोघांचीही खट्टी मिठी तक्रार बघून तिला आणखीनच आर्यनची आठवण यायची. आता तो इथे असताना तर किती मज्जा आली असती. आणि प्रत्येक संडे त्यांचा असाच फुल धमाल असायचा. आणि मग तन्वीनं आता तिथला फोक उचलला आणि अर्जुनला म्हणाले, आता तुझा जीवच घेते मी.
आणि गप्प बस, आणि तुझ्या टायगरला माफी नाही म्हणजे नाही, त्याला बसू दे उपाशी. <coughs> आता ती अशी म्हणाली आणि इतक्यात रियाचा फोन आला आणि रिया म्हणाली, तन्वी दीदी तुम्ही लंच केलात का? तन्वी म्हणाली, नाही अजून, का गं, सुरू आहे. आणि रिया म्हणाली, काही नाही, आर्यन आला होता ना, त्याच्यासाठी चिकन तंगडी कबाब केला होता, चिकन मंचुरियन केलं होतं आणि तुमच्यासाठी पण पाठवून देते ना म्हणून विचारलो. आणि आता हे ऐकलं तसं अर्जुनला खूप हसायला आलं, पण त्यानं त्याचं सगळं हसू दोन दोन हातानं तोंड दाबून अडवून धरलं होतं. हसू तोंडात न मावल्यामुळे त्याचे गाल फुगलेले होते. स्वीटीला सुद्धा हसायला येत होतं. तन्वी मात्र चिडून अर्जुनकडे बघत होती आणि रियाला म्हणाली, रिया चिकन तगडी कबाब केलास का तू त्याच्यासाठी? आणि <coughs> तो इकडे तुझ्या मुलीला त्रास देतोय बरं का, आणि मी तिची साईड घेते आणि त्याला उपाशी ठेवते आणि तू त्याला कबाब खाऊ घाल, तुझ्याच हातचे कबाब खाऊन तो हिला त्रास देतोय. आणि रिया तुझ्यासारखं इनोसेंट प्रेम ना कोणीच कुणावर करू शकत नाही. आणि एक काम कर, सगळे कबाब त्यालाच घाल आणि तुझ्या लाडक्या भाच्याला इकडे अजिबात पाठवू नकोस. आणि फोन ठेवून दिला. आणि आता अर्जुनचा बांध सुटला आणि तो खूप हसायला लागला. आणि तन्वी म्हणाली, गप्प बस. आणि अर्जुन आता तिने बनवलेले ते सॅलड वगैरे एक एक उचलून बघायचा आणि म्हणायचा, टायगर गुड जॉब यार, हे घासपूस खाण्यापेक्षा तुझ्यासोबत आलो असतो तर बरं झालं असतं, निदान शिव्या खाण्यापेक्षा कबाब खायला मिळाले असते. आणि आता तन्वी पण हसायला लागली आणि म्हणाली, बघितलं तुझा टायगर उपाशी मारणारातला अजिबात नाही. आणि स्वीटी आता तू तुझ्याकडे लक्ष दे. मग आता लंच करून पुन्हा स्वीटी तिच्या बेडरूममध्ये निघाली आणि तन्वी म्हणाली, स्वीटी बेटा वरती जाऊ नकोस. तसं स्वीटीनं तिच्याकडे बघितलं आणि तोंड पाडलं. आणि तन्वी म्हणाली, आर्यनसाठी नाही म्हणत मी, पण जिने चढू नकोस, तुझ्यासाठी आता खाली सोय करावी लागेल. तशी स्वीटी पुन्हा गेली आणि तन्वीच्या रूममध्ये बसली. आणि स्वीटी आता गेल्यानंतर सिरियस होऊन तन्वी अर्जुनला म्हणाली, अर्जुन आर्यनच्या बिझनेस पार्टनरचं त्या निकी चोप्राचं तू बघतोस की मी बघू? आणि अर्जुन म्हणाला, तनू टेन्शन घेऊ नकोस, सध्या तिची चाल अजून तरी कळली नाही, तनू हुशार आहे ती, तिची पहिली स्टेप तर लक्षात आली माझ्या, या दोघांमध्ये भांडण लावणं, पण पुढे काय हे कळत नाही. स्वतः स्वतःला हर्ट करून घेत होती आणि स्वीटीवर नाव घेत होती, म्हणजेच तिला आर्यनचं अटेन्शन स्वतःकडे खेचायचं होतं. पण बिझनेस व्यतिरिक्त तिचा आणखीन काय हेतू आहे हे सगळं न आणि हे सगळं करण्यापलीकडे काय तिचा हेतू आहे ते कळत नाही. ती आर्यनवर ब्लाइंडली प्रेम करते का, म्हणून तिला स्वीटी दोघांमध्ये नको आहे की आणखीन दुसरं काही पर्पज मला कळत नाही. आणि तन्वी म्हणाली, स्वीटीची अडचण तिला केव्हा होऊ शकते, जेव्हा तिला आर्यन हवा असेल तर. मग असं काही असेल का? स्वीटीला काही माहीत असेल का? कारण दोघा नवरा बायकोचं काहीतरी नक्कीच घडलं असेल, म्हणून स्वीटीसुद्धा इतकी चिडत असेल त्या निकीला आर्यनसोबत बघून. <clears throat> आणि अर्जुन म्हणाला, तनू तिला माहीत असलं तरी आपण तिला नाही विचारायचं, कारण या अवस्थेत तिला आता ते सगळं आठवायला नाही लावायचं. तिला तिच्या त्या छोट्याशा जगात खुश राहू दे आणि सध्या तरी त्या निकीला रिलॅक्स होऊ दे. तिला तिच्याच चाली खेळण्यासाठी वेळ तरी मिळू दे. जेव्हा ती तिच्या चाली खेळेल तेव्हाच आपल्याला तिला पकडता येईल. सध्या तरी एक पुरावा आहे आपल्याकडे आणि स्वीटीला टायगरच्या नजरेत निर्दोष साबित करण्यासाठी तो पुरेसा आहे. आणि यानं फक्त आपली फॅमिली सुरक्षित राहू शकते. टायगर स्वीटीचं नातं सुधारू शकतं. आणि माझा फोकस पहिल्यांदा इकडेच आहे, कारण काहीही झालं तरी आपली फॅमिली हेल्दी राहिली पाहिजे. आणि मग तिच्याकडे सविस्तर बघणार आहेच मी, आणि मग तिला कळेल की आपण कुणाच्या नादी लागलोय. आणि तन्वी म्हणाली, आर्यन त्याचं काय? तू तो तर तिच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतोय, मग तो तिच्यावर प्रेम करत असेल का? आणि अर्जुन खूप हसला आणि त्याला म्हणाला, तनू तुला कळत कसं नाही? तो जर तिला जवळच समजत असता, प्रेम करत असता तर आता तो रिया आतूकडे गेला असता का? त्याला तर चान्स होता की तिच्याकडे जाण्याचा. तनू मला असं वाटतं की टायगरचं यात काहीही नसावं, त्याला तर पटकन हे प्रोजेक्ट पूर्ण करून रिकामं व्हायचं आहे, जेणेकरून स्वीटीनं निकीला घेऊन टेन्शन घेऊ नये. तन्वी म्हणाली, अच्छा म्हणजे त्यालाही स्वीटीची काळजी आहे म्हणायचं. चला हे ऐकून थोडंसं बरं वाटलं. अर्जुन म्हणाला, तनू मी सुद्धा एक पुरुष आहे म्हणून त्याची बाजू समजावून घेऊ घेतोय ग, आणि तो बोलतो सगळं माझ्याशी. एकीकडे बिझनेस, दुसरीकडे बायको, त्यात स्वीटी सेक्रेटरीसुद्धा होती, मग घुसमट होते अशा वेळी. बिझनेस सोडावा, प्रोजेक्ट मध्येच सोडावं तर बदनामी होते. <coughs> अशा वेळी माणूस काय करतो, आपल्या घरातल्याच व्यक्तीला समजूतदारपणा दाखवायला सांगतो. आता त्या निकीला तर तो फोर्स करू शकत नाही ना, मग जिथे जास्त हक्क असतो ना तनू तिथेच बोललं जातं. तन्वी म्हणाली, कळतंय मला, पण काहीही झालं तरी त्यानं स्वीटीला इतकं हर्ट करायला नको होतं.
त्याला त्याची शिक्षा मिळणारच अर्जुन, असं म्हणून ती निघून गेली. आणि अर्जुनने डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, गई भैंस पानी में, टायगर मैं तुम्हारी मॉम का कुछ नहीं कर सकता, भुगतो अपने कर्मों के फल. आणि मग तिकडेच सुभेदार मॅन्शनमध्ये आराम करत असतानाच आर्यननं हातामध्ये फोन घेतला, स्वीटीचे काही फोटो बघितले आणि तिला म्हणाला फोटोतलंच, सच में आता कधीच बोलणार नाहीस का माझ्याशी? काय करू, फोन करू का तिला? असं म्हणून त्यानं स्वीटीला फोन केला. इकडून लगेच फोन रिसीव्ह झाला. तसा नवऱ्याची अकड दाखवत तो घसा साफ करून म्हणाला, सकाळी जिममध्ये माझ्यासाठी दूध का घेऊन नाही आली? तू विसरलीस का दर संडेला आपलं रुटीन? आणि हे काय नाटक आहे? आता तू मला चेहरा दाखवणार नाहीस का? आणि जर तू असं करणार असशील ना स्वीटी, तर मी सुद्धा, अशी तो तिला धमकी देत होता. तशी तिकडून त्याचं सगळं ऐकून घेत असलेली तन्वी म्हणाली, ती काहीच नाही विसरली आर्यन, विसरलाय तू. आणि अजूनही ती नाटक करते असंच म्हणतोस का? आणि तुला काय करायचं आहे ते कर. ती असं म्हणेपर्यंत आर्यनने इकडे घाबरून फोन ठेवून दिला आणि म्हणाला, मर गये, हिची बॉडीगार्ड तर चोवीस तास तिच्यासोबत आहे. मग त्यानं निकीला मेसेज केला आणि म्हणाला, उद्या आपण मीटिंग करतोय. आणि निकीनं त्याला फोन केला आणि खूप ॲटिट्यूडमध्ये सांगितलं की हे कोणी ठरवलं आर्यन, आपण मीटिंग करणार नाही इतक्या लवकर, स्वीटीनं माझी माफी मागितली पाहिजे. आणि तिनं सरळ फोनच ठेवून दिला. आणि आर्यनला तर कळतच नव्हतं की आता काय करावं. तो आता घरी आला. एकदा तन्वीच्या रूमकडे बघितलं तर ती बंद होती. अर्जुन स्टडीमध्ये होता आणि आर्यन तिकडे गेला आणि म्हणाला, डॅड, निकी आता मीटिंग करण्यासाठी नाही म्हणते, तिला राग आलाय स्वीटीनं तिच्या कानाखाली दिली याचा. डॅड, मला याचीच भीती वाटत होती आणि स्वीटीला तिची माफी मागावी लागेलच बहुतेक. आणि अर्जुन म्हणाला, टायगर, तुझं काय झालंय माहिती आहे का? पती पत्नी और वो. तसा आर्यन म्हणाला, नो डॅड, असं काहीच नाही. अर्जुन म्हणाला, तुझ्याकडून काही नसेल, तिच्याकडून असेल तर? स्वीटीला ती इतकी का खटकते याचा कधी विचार केलास का? आणि आर्यन आता सगळं सांगायला लागला ओपन होऊन. तसा तो नेहमीच बोलायचा ओपन होऊन. मग त्यानं सांगितलं त्या रुमालाचं सत्य, त्या इयरिंगचं सांगितलं, निकीच्या नॅपकिनचं सांगितलं आणि मला डॅड हे सगळं चुकून झालं आणि स्वीटीला डाऊट येतोय आणि म्हणूनच आमचं भांडण होतंय. आणि अर्जुन मला आणखीन काहीतरी सांग, फक्त इतकंच नसणार. आणि आर्यन मला डॅड, एकदा निकीची गालावर लिपस्टिक होती. आणि आता आर्यन अर्जुनला आता अर्जुनला समजलं की सगळं चुकून नाही तर मुद्दाम निकीनं केलंय दोघांमध्ये भांडण लावण्यासाठी. आणि अर्जुन त्याला म्हणाला, तू फोन लाव तिला, मी बोलतो तिच्याशी. आणि आता आर्यननं पुन्हा निकीला फोन लावला आणि आर्यनचा फोन बघून ती तिकडून पुन्हा तशीच तोऱ्यातच म्हणाली, आर्यन मी सांगितलं ना तुला, स्वीटीनं माझी माफी मागितल्याशिवाय मी मीटिंग करणार नाही, असं ती निक्षून ॲटिट्यूडमध्ये म्हणाली. आणि इकडून अर्जुन म्हणाला, मिस चोप्रा, काय म्हणालात? माझी सून तुमची माफी मागणार का? आणि ते कशाबद्दल? तिच्याच घरी येऊन तिच्याच नवऱ्याला तुम्ही कलर लावलात, माफी तर तुम्ही तिची मागितली पाहिजे. आणि मी हे खूप सौम्य शब्दात सांगतोय, आणि तुम्ही जर उद्याची मीटिंग नाही केली तर तुमच्या कंपनीचे ओनर मिस्टर सिंघानिया सोबत इथून पुढच्या मीटिंग होतील आणि मग त्यांना काय उत्तर द्यायचं ते तुम्ही ठरवा. And don't forget don't forget you are only C E O Singhania company and Divya Aryan Desai is owner of our company. आणि या पोझिशनची अकड आहे ना तुम्हाला, तीच पोझिशन नाही राहिली तर इन फ्युचर देसाई इंडस्ट्रीच्या बॉससोबत बोलता तुम्ही मिस्टर आर्यन देसाई, हे विसरू नका. एकच प्रोजेक्ट करून घरी बसायचं आहे का? तशी निकी आता लगेच बॅकफूटवर गेली आणि उंचावरून अर्जुनने तिला आपटली तोंडावर आणि म्हणाली, सॉरी सर, मला तसं नव्हतं म्हणायचं. आणि आता अर्जुनसुद्धा खूप हसला आणि म्हणाला, ओ मिस मिस चोप्रा, तुम्ही तर सिरियस झालात, I am just joking, मला सुद्धा असं नव्हतं म्हणायचं. आणि बिझनेस लाईफ आणि पर्सनल लाईफ तुम्ही नक्कीच एकत्र करणार नाही, राईट? आणि निकी तोंड पाडून म्हणाली, राईट सर. तिनं फोन ठेवला आणि चरफडायला लागली. अर्जुन सरांनी आता इंटरफेअर केला आणि आता तिला काहीच चालेना, काहीच करता येईना. आणि आता आर्यनने बाहेर येताना तन्वीच्या रूममधून स्वीटीचा हसण्याचा आवाज ऐकला आणि किती दिवसातून तो तिचं हसणं ऐकत होता. <clears throat> त्यानंच तिचं हसू बंद केलं होतं आणि कुठेतरी आता पुन्हा ती पूर्वीची स्वीटी सापडल्यासारखं त्याला वाटलं. आणि खरंच या गॅपमुळे कुठेतरी पुन्हा एकदा तो तिच्या खूप जवळ जात होता आणि त्याची पावलं आपोआप तिकडे वळली. तशी पाठीमागून तन्वी आली आणि म्हणाली, आर्यन थांब, कोणाच्या परमिशननं तू तिकडे निघालास? आर्यन म्हणाला, मॉम आता मला परमिशन घ्यावी लागेल का? She is my wife. Tanvi म्हणाली, हो, कारण हा डिस्टन्स तू स्वतः क्रिएट केलास. माझ्या परमिशनशिवाय रूममध्ये पाऊल टाकायचं नाही. आणि तन्वीनं दरवाजा लावून घेतला. आर्यन खूप नाराज झाला आणि झोपताना सुद्धा तो स्वीटीचा फोटो घेऊन बसायचा आणि खूप नाराज व्हायचा. आणि अर्जुन त्याला म्हणाला, टायगर, तनू मला नेहमी म्हणायची I love यूपेक्षा I trust you हे शब्द खूप महत्त्वाचे असतात. आणि तुला सांगू, आमच्या लग्नानंतर जोपर्यंत ती माझ्या डोळ्यात तिच्याविषयीचा विश्वास बघत नव्हती तोपर्यंत तिनं आमचं नातं स्वीकारलं नव्हतं. माझ्यासाठी सगळं करायची पण मला स्वीकारत नव्हती. माझ्या डोळ्यात तर प्रेम खूप दिसायचं, पण मला मुलींबद्दल विश्वास नव्हता. माझ्या बायकोबद्दल सुद्धा विश्वास नव्हता. आणि तो विश्वास जेव्हा माझ्या डोळ्यात तिला दिसला तेव्हा तनूनं मला स्वीकारलं. माझी माझी काही कारणं होती आणि त्यामुळेच माझा विश्वास बसत नव्हता मुलींवर. आम्हा दोघांनाही त्रास झाला आणि मला वाटतं तू सुद्धा ती चूक करतोयस. तुला स्वीटीचा विश्वास का नाही? आणि आर्यन म्हणाला, डॅड ती अशी काही वागली की. आणि आता आर्यन पुन्हा तेच तेच बोलणार आणि अर्जुन त्याला थांबवत म्हणाला, टायगर ती जे काही वागली ते तिनं तुला खरं खरं सांगितलेलं आहे आणि यानंतर ती जे नाही वागली तो सीन तुझ्यासमोर तयार केला. स्वीटीला खोटं पाडण्यात आलं हे मला दिसतंय, पण तुला का नाही दिसत? <clears throat> तुझा माझ्यावर तरी विश्वास आहे ना? आणि आर्यन म्हणाला, ऑफकोर्स, म्हणजे काय डॅड, पण असं कोण करेल आणि का करेल? आणि अर्जुन म्हणाला, ते तुला लवकरच कळेल, तुला एक टास्क देतो हां. असं म्हणून अर्जुनने ग्लासमधलं पाणी पिऊन टाकलं आणि म्हणाला, आता या ग्लासमध्ये मला पाणी दाखव. आणि आर्यन म्हणाला, डॅड आता यात पाणी नाहीच तर कुठून दाखवू? आणि अर्जुन म्हणाला, राईट. आणि टायगर, पहिल्यांदा निकीवर जो हल्ला झाला तिच्या घरावर, नंतर ती किडनॅप झाली, ते किडनॅपर सापडले का? आणि आर्यन म्हणाला, नाही डॅड, नाही सापडले. आणि अर्जुन म्हणाला, कसे सापडतील? त्यांनासुद्धा कुणीतरी या ग्लासमधल्या पाण्यासारखं पिऊन टाकलं. तुला कळतंय ना मला काय म्हणायचं आहे? जसे या ग्लासमध्ये पाणी नाही आणि मी तुला दाखव म्हणालो तर तू दाखवू शकत नाही, तसंच हेही आहे टायगर. आणि आता आर्यन म्हणाला, म्हणजे डॅड ते हल्लेखोर आणि किडनॅपर खरंच नाहीत का? आणि म्हणून ते पोलिसांना सापडणारच नाहीत, हो ना? अर्जुननं आता त्याच्या आर्यनच्या डोक्यातली एक गाठ सोडवून म्हणाला, तसंही असू शकतं टायगर, पण जाऊ दे, जास्त विचार करू नकोस, सध्या प्रोजेक्टवर लक्ष दे. योग्य वेळ आली की ती व्यक्ती तिचे दात दाखवेल आणि जर तिनं नाही ना दात दाखवले तर तिच्या जबड्यात हात घालून आपण ते दात मोजूया. आणि स्वीटीला तोपर्यंत तिकडं झोपू दे. आणि आर्यन म्हणाला, मग डॅड तोपर्यंत काय करायचं? आणि अर्जुन म्हणाला, तोपर्यंत <clears throat> तुझाही वनवास आणि माझाही वनवास, तुझी साईड घेतो ना त्याची मला शिक्षा. आर्यन म्हणाला, डॅड तुम्ही माझी इतकी साईड का घेता? तुम्हाला माझा राग नाही येत का? आणि अर्जुन त्याच्या खांद्याला पकडून त्याला जवळ ओढून हृदयाशी लावत म्हणाला, बेटा मी तुझा डॅड असलो तरी मला तुझ्यामध्ये माझे डॅड दिसतात. आणि आता झोपा.
असं म्हणून अर्जुन गाणं म्हणायला लागला, अकेले हम अकेले तुम, हम तुम साथ हो तो फिर क्या है गम, तू मेरा दिल तू मेरी जान. आर्यन हसला आणि म्हणाला, oh I love you daddy. मग अर्जुन म्हणाला, तू मासूम तू शैतान. आणि आर्यन त्याच्या नाकावर नाक घासून पाच वर्षाच्या आर्यनसारखा म्हणाला, but you love me daddy. आणि त्या दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि झोपले विदाऊट बायको.